नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण आषाढ स्पेशल तळणीचे पदार्थ म्हणजेच गुळाच्या कापण्या हे घरच्या घरी कशा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला आपण आता सुरुवात करायची आहे. इकडे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, ते आपण आता कढईमध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर एक कप गूळ घेतलेला आहे, तुम्ही असा बारीक किसून घेतलेला आहे गूळ, तो आपल्याला शिजू द्यायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला हे शिजू द्यायचं आहे, म्हणजेच गूळ वितळला पाहिजे. बघू शकता आपला गूळ वितळलेला आहे. आपण आता हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता एक कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. असं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. मग वेलची पावडर घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत व आपण आता ह्याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन घालून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या ज्या कापण्या आहेत त्या कुरकुरीत होतील. असं मोहन घालून घ्यायचं, मग चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. इकडे मी पाण्याचा वापर नाही केलेला आहे, जे आपण गुळाचं पाणी केलेलं आहे त्याच्यानेच आपल्याला हे मिश्रण करायचं आहे, म्हणजेच मिश्रणाचा डो तयार करायचा आहे. बघू शकता आपला डो तयार झालेला आहे. आपण आता हा डो लाटून घेणार आहोत. असा लाटून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती मस्तपैकी अशी खसखस घालायची आहे. अशी खसखस घालून घ्यायची आहे. बघू शकता अशी थिकनेस झाली पाहिजे. त्यानंतर मी इकडे कटरच्या साहाय्याने असे कापून घेणार आहे, म्हणजे शंकरपाळी जशी आपण कापतो तसे इकडे कापून घ्यायचे आहेत. बघू शकता. त्यानंतर तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. आपण आता ह्या तेलामध्ये घालणार आहोत, म्हणजे सोडायच्या आहेत तेलामध्ये. मीडियम फ्लेमवरच आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. माझी ही पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.